चालू केला बरं का?
बंद कर, बंद. नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे माहितीचा. शेतामध्ये बिगर सौर ऊर्जा, बिगर लाईट, बिगर मोटरचं, बिगर इंजनाचं पाणी शेतामध्ये आपल्याला कसं न्यायचं त्याची माहिती देणार आहे मित्रांनो. कोणतंच न यंत्राचं वापर न करता शेतामध्ये पाणी नेण्याची माहिती देणार आहे मित्रांनो. इकडल्या साईडला एक वाटी लावून घ्यायची मित्रांनो. वाटी म्हणलं की समजा शेतकऱ्याला माहीत असते वाटी कसं कोणती असते ती. तिकडल्या बी कडेला आपल्याला एक मित्रांनो वाटी लावायची आहे. चला तिकडे तुम्हाला वाटी लावायची कशी ते दाखवतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ही 2 इंची पाईपलाईन आहे मित्रांनो. ह्या साईडला पण एक वाटी लावून घ्यायची मित्रांनो. इकडल्या साईडला पण एक वाटी लावायची. इकडे पण लावलेले आहे एक मित्रांनो. मध्यभागी आपण टी टाकलेले आहे. तिकडे बघा, इकडे पण बघा, हे सेंटरला टी टाकलेले आहे मित्रांनो. ह्या टी मध्ये पाणी ओतायचं मित्रांनो. 10-15 बकेट पाणी ओतावं लागतं मित्रांनो ह्याच्यामध्ये.
बंद केलाय का?
चालूच आहे.
बंद कर. मित्रांनो, आपली पाईपलाईन भरलेली आहे. हे भरजेपर्यंत पाणी टाकावं लागतं मित्रांनो. पाणी टाकलं की इथं एक बुच लावून घ्यायचं. महत्त्वाची सूचना मित्रांनो, आधी पाण्याच्या साईडची वाटी काढून घ्यायची मित्रांनो. थोडा पाण्यामध्येच पाईप राहू द्यायचा. इकडली वाटी काढली मित्रांनो, ही वाटी काढलेली आहे.
फाट.
या साईडची वाटी काढायची मित्रांनो.
आता येते. हे लाव पुढं, पुढं लाव, हे पुढं लावा. आलं, झालं चालू.
आपल्या बिगर मोटरचं पाणी आलेलं आहे मित्रांनो शेतामध्ये. आता पुढे तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे पाणी चालू झालेलं आहे बिगर मोटरचं आपलं. चला तुम्हाला दाखवणार आहो, कुठंच आपण म्हणजे दुसऱ्या कोण पाण्याचं म्हणजे पाईप जोडलेला नाही. म्हणजे हे 2 इंची पाईपलाईन आहे मित्रांनो. हे बघा, कुठे तर पाईप जोडलेला आहे का मित्रांनो दुसरा.
डायरेक्ट बिगर मोटराचं पाणी शेतामध्ये चालू झालेलं आहे मित्रांनो. हे बघा, कुठेच पाईप नाही मित्रांनो बसविलेला आपण. डायरेक्ट पाणी चालू आहे मित्रांनो. मोटर नाही ना कोणती सुविधा नाही, तर शेतकरी टेक्निकलनं पाणी शेतामध्ये चालू केलेलं आहे भिजवायला मित्रांनो. नक्कीच सर्व शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, लाईक कमेंट करा मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला बंद करायची माहिती इथूनच आहे मित्रांनो. ही पाईप उचलायचा वरी वरी उचलला की पाणी बंद होत आहे मित्रांनो. जर पाणी जर इथलं जर पाईप उचलला नाही तर त्याला काही लाईट घेणे म्हणजे जाण्याचा संबंध नाही. जवळ पाणी तळ्यामध्ये आहे तोपर्यंत पाणी उपशीतच राहणार मित्रांनो. ही मात्र महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो. तुमचं भिजवणं झाल्यावर ही पाईप उचलून बंद करून टाका मित्रांनो, पाणी वेस्ट घालू नका. जय जवान जय किसान.